नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी अवकालेली चौतीस क्विंटल जास्तीचा दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी अवकालेली एकशे एकोणनव्वद क्विंटल जास्ती दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे अकरा रुपये क्विंटल जात आहे लोकलचा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी अवकालेली एकशे अकरा क्विंटल जास्ती दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी अवकालेली दोन हजार चारशे क्विंटल जास्ती दर पाच हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा.